एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. शपथविधीबाबत मंत्रालयात मोठ्या हालचाली, मुख्य सचिवांच्या दालनात उच्चस्तरीय बैठक, भाजपचे बडे नेते रवाना. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे, तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसलेला आहे. निवडणुकीचा निकाल लागून 11 दिवस उलटले तरी अद्याप राज्यात सरकार स्थापन झालेलं नाही आणि त्यातच महायुती सरकारचा शपथविधी 5 डिसेंबरला होणार असल्याची माहिती मिळत आहे. आणि या पार्श्वभूमीवर मुंबईच्या आझाद मैदानावर जोरदार तयारीला देखील सुरुवात झाली असून आता शपथविधी संदर्भात मंत्रालयात मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. नव्या सरकारच्या शपथविधी संदर्भात मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक सुरू झाली आहे. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या दालनामध्ये ही बैठक पार पडत आहे आणि बैठकीला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, प्रोटोकॉल विभागाच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसकर आणि इतर अधिकारी उपस्थित आहेत. तर मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे सत्यनारायण चौधरी देखील बैठकीला उपस्थित आहेत. आणि या बैठकीत 5 डिसेंबरला होणाऱ्या शपथविधी संदर्भात तयारीचा आढावा घेतला जात असल्याची माहिती मिळत आहे. प्रसाद लाड, भाजप नेते मोहित कंबोज हे आता सुजाता सौनिक यांना भेटण्यासाठी रवाना झालेले आहेत आणि सुरक्षा व्यवस्था आणि शपथग्रहण कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी दोन्ही नेते सुजाता सौनिक यांच्या भेटीला पोहोचत आहेत. VVIP आणि VIP यांच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत देखील ते चर्चा करणार आहेत. दरम्यान शपथविधीच्या दिवशी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आणि यासोबतच महायुतीचे काही आमदार देखील मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.